नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे डबल OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी यवतमाळ जिल्हा आरोग्य सेविका यांची कागदपत्र पडताळणी यादी आणि निवड यादी, तसंच या ठिकाणी कागदपत्र पडताळणी यादीची तारीख जाहीर झालेली आहे. ही तारीख किती आहे, काय आहे हे या ठिकाणी आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. लक्षात ठेवा, ही सुवर्ण संधी आहे तुम्हाला. तसंच येणाऱ्या काळामध्ये डी एम ई आर भरती तसंच आर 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 बी ची या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. तुम्ही जर फॉर्म भरले नसतील तर मला वाटते आज का उद्या शेवटची तारीख आहे D M E R G N M च्या सातशे अठरा जागेसाठी. तसंच येणाऱ्या काळामध्ये पाच महानगरपालिकेमध्ये ए एन एम आणि जी एन एम च्या जाहिराती येणार आहे. तसंच येणाऱ्या काळामध्ये डी एम ई आर भरती येणार आहे. म्हणून या ठिकाणी डबल अकॅडमीनं आपली तीन हजार रुपयामध्ये एन ए एन एम आणि G N M A N M G N M staff nurse G batch आहे ह्या बॅचेस ऑफर दिली होती तीन हजार रुपयामध्ये वर्षभर. जी ऑफर खरं तर कालच संपलेली आहे, मात्र हा रिझल्ट लागलेला आहे, त्यामुळे हा रिझल्ट बरेच विद्यार्थी पाहतील म्हणून मी या ठिकाणी ऑफर देत आहे, एक्सटेंड करताय उद्याचे दिवस या ठिकाणी नऊ नऊ दोन हजार चोवीसच्या रात्रीपर्यंत तुम्ही जर बॅच जॉईन केली तर ही ऑफर तुम्हाला मिळणार आहे. अन्यथा दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला तीन महिन्याची बॅच किंवा तीन हजार रुपयामध्ये सहा महिन्याची बॅच घ्यायची आहे, घ्यावी लागणार आहे. त्यासाठी सगळ्यांनी जो नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ यावर जॉईन करायचा. तसंच मुंबई मनपा जे आहे त्यासाठी फक्त आणि फक्त एकशे अकरा रुपयामध्ये आपण ऑफर दिलेली आहे. ही बॅच सुद्धा तुम्हाला ॲपवर जॉईन करायची आहे. गणपती असेपर्यंतची ऑफर आहे. नंतर आहे फॉरेन्सिक लॅब भरतीची बॅच. या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी फॉर्म भरले असतील तर तुम्ही तेथे जाऊन जॉईन करू शकता. तर आता बघूया की रिझल्ट काय लागलेला आहे, काय या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी संपूर्ण मूळ कागदपत्रेसाठी आरोग्यसेवक महिला तात्पुरती दोनशे अठरा पदांसाठी निवड यादी जाहीर झालेली आहे. तर यांनी एकूण पदे पंच्याऐंशी असे सगळे दिलेले आहेत. नॉन पेसातले जे पद आहेत हे पेसा क्षेत्रातले पद यांनी थांबवलेले आहेत. बाकी इकडचे जे आहेत याच्या सगळ्यांसाठी या ठिकाणी जागा भरती घेण्यात आलेली आहे. तर हे पूर्ण जी लिस्ट आहे तुम्हाला बघू शकता. या ठिकाणी खुलं सर्वसाधारण एकूण त्रेपन्न पद आहेत. तर त्रेपन्न पदासाठी यांना किती व्यक्ती मिळालेले आहेत ते या ठिकाणी आपण बघू शकतो. त्रेपन्नवा जो क्रमांक आहे तो प्रवर्गाचं नाव या ठिकाणी आहे शहाण्णव क्रमांकाला. एकूण किती पद आहेत? त्रेपन्न. तर या ठिकाणी त्रेपन्नव्या पदांची ही अंशकालीनची जी जागा या ठिकाणी भरण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, काय केलेलं आहे, अंशकालीनची जागा इकडे भरण्यात आलेली आहे. त्यामुळे अंशकालीन ओपन कॅटेगरीला या ठिकाणी दिलेली अंशकालीनची जागा म्हणजे या ठिकाणी एकूण त्रेपन्न जागा आणि इतर अंशकालीनच्या जागामध्ये त्या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहेत. तर असा ओपन गटाचा जो कट ऑफ आहे तो नाईन्टी सिक्स वर लागलेला आहे. किती? शहाण्णव वर लागलेला आहे. ते पण अंशकालीनच्या जागा धरून अशा टोटल साठ जागा त्यांनी भरलेल्या आहेत, अंशकालीनच्या जागा भरल्या.
आणि या ठिकाणी सॉरी हा त्रेपन्न आणि आठ, तर आठ अंशकालीन उमेदवार न मिळाल्याने या ठिकाणी अंशकालीन कर्मचाऱ्याचे आठ पदे खुल्या सर्वसाधारण या गटाला देण्यात आलेले आहेत. नंतर या ठिकाणी खेळाडू खेळाडूचे कोणतेही उमेदवार उपलब्ध झाले नाहीत, माजी सैनिकचे झाले नाहीत, खुला प्रकल्पग्रस्तचे नाही झाले, खुला भूकंपग्रस्तचे झाले नाहीत. नंतर या ठिकाणी खुला अंशकालीन कर्मचारी नऊ पद होते, या ठिकाणी एकच व्यक्ती त्यांना सापडलेला आहे, पायल ठाकरे म्हणून या ठिकाणी त्यांना घेण्यात आलेला आहे. निवड खुला अंशकालीन कर्मचारी एक म्हणून ओपन मधून या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. खुला दिव्यांग यांना खुला दिव्यांग मधून या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, इथं सापडलेलेच नाहीत. ईडब्ल्यू एसच्या एकवीस जागा होत्या, अ अ प्रकारामध्ये खुल्या वर्गाचे उमेदवार राखून ठेवण्यात येत आहेत. ईडब्ल्यू एसच्या एकवीस जागा होत्या, मात्र एकही जण निवडून आलेला नाही, सॉरी पास झालेला नसल्यामुळे रिक्त ठेवण्यात येत आहेत. ईडब्ल्यू एस खेळाडू दोन पद रिक्त ठेवण्यात येत आहेत. नंतर माजी सैनिक ईडब्ल्यू एस पाच रिक्त आहेत. ईडब्ल्यू एस ईडब्ल्यू एसचे सर्व लोक रिक्तच आहेत. आता अनुसूचित जाती ईडब्ल्यू एसच्या सर्व जागा ह्या रिक्त आहेत. विचार करा, ईडब्ल्यू एस वाल्या सर्व जर पास जरी झाले असते तरी या ठिकाणी सिलेक्ट झाले असते. लक्षात ठेवा, तुम्हाला वाटत असेल की प्रत्येक परीक्षा ही इझी आहे, मात्र या ठिकाणी परीक्षा इझी नाही. या ठिकाणी अनुसूचित जातीचे एकूण अठरा पदे आहेत, तर त्यांचं सगळ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. ज्यांचं आता सिलेक्शन यादीत नाव आलेलं आहे सगळ्यांनी फोटो पाठवायचं विसरायचं नाही. डबल अकॅडमीचा जर तुम्हाला थोडा जरी फायदा झाला असेल तर प्रत्येकाने आपापला फोटो आणि एखादा चांगला मेसेज तुम्ही मला पाठवायचा आहे. आणि येत्या सत्तावीस तारखेला आपल्या अकॅडमीचा वर्धापन दिन आहे, त्या दिवशी आपण सर्वांनी पुण्याला सुद्धा यायचं आहे. त्यासाठी मला तुमचा पत्ता पाठवा, मी तुम्हाला त्याची लिस्ट निमंत्रण पत्रिका पाठवतो. तर या ठिकाणी वीस जागा होत्या, अठरा जागा होत्या. अठरा जागेच्या ठिकाणी अंशकालीन जे आहेत एकूण तीन जागा हे अंशकालीनच्या वाढवल्या, म्हणजे एकोणीस, वीस आणि एकवीस अंशकालीन या ठिकाणी वर्ग केल्या, मात्र इतर जागा वर्ग केलेल्या नाही. अनुसूचित जातीचे इतर कोणतेही पद यांना मिळालेले नाही उमेदवार. नंतर अनुसूचित जमाती सर्वसाधारण, अनुसूचित जमातीमध्ये फक्त एकच व्यक्ती पास झालेली आहे म्हणून त्यांचं नाव म्हणजे तसं काही ओपन मध्ये गेले असतील पण इथं एकच सापडलेली आहे म्हणून बारा पद रिक्त. अनुसूचित जमातीचे सर्व उमेदवार रिक्त आहेत. नंतर भटक्या जातीच्या जमाती ब दोन जागा आहेत, तर दोन जागेवर उमेदवार यांना मिळालेले आहेत. भटक्या जमाती ड च्या तीन जागा त्या ठिकाणी उमेदवार मिळालेले आहेत, मात्र दोनच मिळाले, एक जागा रिक्त ठेवण्यात आलेली आहे. तीन जागा होत्या मात्र दोन मिळाले. भटक्या जमाती माजी सैनिक रिक्त जागा आहे. ओबीसीच्या अठ्ठावीस जागा आहेत. किती? ओबीसीच्या अठ्ठावीस जागा आहेत, मात्र या ठिकाणी यांना सहा जण मिळालेले आहेत, आठच जण मिळाले, त्यामुळे बाकीचे रिक्त ठेवलेले आहेत. खेळाडू रिक्त, माजी सैनिक रिक्त.
सगळ्या जागा या ठिकाणी काय रिक्त रिक्त ठेवलेल्या आहेत. आणि या ठिकाणी खुल्या गटातले खुल्या गटाचे जे आहे त्यांची या ठिकाणी मेरिट लिस्ट लागलेली आहे. खुल्या गटासाठी प्रतीक्षा यादी जी आहे एकूण नव्वद गुणांवर आहे. हे जेवढे बी या ठिकाणी आहेत या सगळ्यांचे सिलेक्शनच होणार आहेत, कारण की वरचे बरेचसे लोक जॉईन करतील याची गॅरंटी नाही. मात्र जेवढे जेवढे पास झालेले आहेत सगळे या ठिकाणी सिलेक्टच झालेले आहेत. नंतर बाकीच्या सगळ्या ई डब्ल्यू एसचं कोणी मिळालं नाही, अनुसूचित जातीचं कोणी मिळालं नाही आहे, अनुसूचित जमातीचंही कोणी या ठिकाणी मिळालं नाही. फक्त एन टी बी या ठिकाणी एक जागा आहे त्या ठिकाणी मिळालेली आहे. तर सर्व उमेदवार या ठिकाणी मिळालेले नसल्यामुळे सर्व जागा या ठिकाणी रिक्त करण्यात आलेल्या आहेत, रिक्त ठेवण्यात आलेल्या आहेत. लक्षात ठेवा, येणाऱ्या काळामध्ये ज्या आता वेगवेगळ्या महानगरपालिकेत जाहिराती येणार आहेत त्या ठिकाणी पंचवीस तीस चाळीस अशाच फक्त एन एमच्या जागा असतील, जी एन एमच्या दीडशे दोनशे अडीचशे अशा जागा असतात. तर तुम्हाला सिलेक्शन होण्यासाठी तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. तुम्ही तेथे काय करू शकता, जॉईन होऊ शकता. त्यासाठी तुम्हाला जी आपण ऑफर दिलेली आहे त्या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी यवतमाळच्या सर्वच आरोग्यसेवक महिला, मुख्य सेविका महिला यांचं जे आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नऊ नऊ दोन हजार चोवीस ते दहा नऊ दोन हजार चोवीस या काळामध्ये भरण्यात येणार आहे. जिल्हा परिषद वसंतराव नाईक सभागृह, आर्णी रोड, जिल्हा परिषद यवतमाळ येथे आरोग्यसेवक पुरुष यांचं त्या ठिकाणी आहे. तसंच मुख्य सेविका यांचं महिला बाल कल्याण विभाग, आर्णी रोड, जिल्हा परिषद यवतमाळ या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे. तर आपण तेथे हजर राहायचं आहे. दो या ठिकाणी आपापलं जे आहे काय काय घ्यायचं आहे नमूद केलेले परीक्षेचं आवेदन पत्रामध्ये दाव्यानुसार मूळ कागदपत्राचे दोन झेरॉक्स प्रती घेऊन तपासणीसाठी हरी हजर राहायचं आहे. यांनी सांगितलेलं आहे की परीक्षेचं हॉल तिकीट, परीक्षा भरल्याचा फॉर्म, ओळखपत्र, आवश्यक शैक्षणिक पात्रता या ठिकाणी हजर राहायचं असं सांगितलेलं आहे. तर आपण या ठिकाणी डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशांचं सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. येथे आपण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की इतर जिल्ह्याचे सुद्धा अपडेट जसे येतील तसे मी तुमच्या समोर पाठवणार आहे. Thank you, धन्यवाद. आणि ऑफरचा लाभ उद्याच्या दिवस आहे फक्त.